दादूस, काय बघतस? मग चॅनल सबस्क्राईब कर. Good morning. तर मित्रांनो, आज मी आले आहे उरणला, जेठीला. तर ब्लॉगची सुरुवात करते मी. पहिले एक मिनटं मला येऊ द्या इकडे. बघा मागे किती मस्त लोकेशन आहे. तर घरातून नाही सुरुवात केली बरं, चला आपण इथे चाललोय तर इथूनच सुरुवात करावी. तर जेठीवरूनच सुरुवात केली. शूटसाठी आलोय, सॉन्गची शूट आहे आणि त्या सॉन्गच्या शूटसाठी आम्ही इकडे लास्ट टाइम पण आलो होतो आणि आता पण आलोय. पण आपल्यापेक्षा इकडचं वातावरण खरंच खूप सुंदर असतं, कारण बोटी आहेत, पाणी आहे, मच्छी आहे, मच्छीचा वास वाव. म्हणजे मच्छी लवर तर आहोत आपण, आगरी कोळी म्हटलं आपल्याला मच्छी तर आवडते. तर इकडे सगळं वातावरण सेम तसंच आहे. तर चला आता जायचंय आतमध्ये, जाते. सर्वजण आले, अनुराधा आहे, रणजित ताई आहे, भूषण दादा आहे, विश्वता आहे, सर्वजण आहेत सॉन्गमध्ये. मी बाहेर आले कारण मलाही शूट करायचं होतं म्हणून. तर तुम्हाला मी दाखवते कोण कोण आहे सॉन्गमध्ये आणि सॉन्ग कसा होईल, काय होईल ते पण टाकणारच आहे लवकर. तर ब्लॉग बघत राहा आणि चला, खूप मज्जा येईल आज उरणमध्ये. उरणमध्ये आलं मला जामच आवडतं, का उरणचं वातावरण खरंच खूप छान असतं. तर चला आता जाऊया, मेकअप करून घेते. हे गेटअप आहे, आता गेटअप चेंज करायचं आहे आपल्याला. तर इकडे बघा अनुराधाने काय आणले, म्हणजे माझ्यासाठी पण आहे, अनुराधा सोबत दोघींसाठी आम्हाला ओट्स आणि ग्रीन टी.
अजून आहे ना
काय दुसरं? हा सफरचंद या डाएट वाल्यांसाठी आहे. मग काय माहिती डाएट होतं की नाही आज ते. इकडे डाएट करा, हे असं खाऊ नका, वजन वाढल. <laughs> तर रेश्माताई मेकअप करणार आहेत आजचा, पण खाऊन घेतात कारण त्यांना एनर्जी लागेल.
चक्कर नको यायला.
तशी त्या चक्कर येणार पण नाही, त्या पटकन करतात मेकअप. आज आपण टायमिंग लावूया, आज टायमिंग लावूया. हा, आणि या दोघी पण सोबत असतातच. रेश्माताईची मुलगी आहे ताई, तुमचं गाव वहिनी गाव. हा, तर चला भाऊ पण आणि आम्ही तयारी करू, तर बाकीची मंडळी येईपर्यंत तयारी करून घेतो. भाऊंची या एकदम नेहमी केसांची स्टाईल आहे का, ऍक्च्युली फनी असते ना कधी हातात घुसवतात, आणि ती आहे भाऊंच्या गाडीमध्ये. मग आता फनी नाही आहे म्हणून तरी पण हाताने सुद्धा केस सेट केली जातात. तर बघितलं <laughs> राहू दे. तर चला मित्रांनो, आता तयारी करायला घेतलेली आहे. तर हेअरस्टाईलचं काम चालू आहे, मेकअप तर झालेलं आहे आणि आता ताई पण नाश्ता करतायत आणि आम्ही पण नाश्ता करतोय. पोहे आहे नाश्त्यासाठी, तर नाश्ता करून निघू. बाहेर सर्वजण आले तर तुम्हाला दाखवते मी. आणि आजची साडी माझ्या आईने मला घेतलेली आहे, तर नंतर पूर्ण फायनल लुक तुम्हाला टाकणार आहे, फोटो बिटो इन्स्टाला तर टाकतेच, बघताच तुम्ही अजून काय.
तर अजून आलेत मंडळी, तुम्हाला दाखवीन. पहिले आता पोहे खायला या मस्तपैकी. अजून काय आहे ताई?
मला
तर अनुराधा ताई, मी पोहे खाते आणि तू पोहे खाशील ना, असं होईल कसं? असू दे. अजून काय काय नाश्त्याला?
सांगितलं मगाशी, मी एकदाच सांगतो, परत परत सांगत नाही. समजून गेले असं पब्लिक काय सांगत.
असं वाटतं अनुराधा तू गाडी चालवलं बसलेली आहेस बघ, चेअरवर इथून दिसते, असं वाटतं गाडी चालवते.
शिकता आता थोड्या दिवसात लवकरच.
या गाईस, डाएटचे पोहे बनवलेत अनुराधाने, असं काय समजू नका. ते पोहे आम्ही खातोय. इकडे बघा, डाएटचे पोहे आहेत ते. ते हा लावा लावा, गाडी नको चालू
आला असं डायरेक्ट.
हे भारी आहे रे, माझ्या पोराला आणायला पाहिजे.
बाय. पोहे अनुराधाने पण खाल्लेत आणि विश्वदानी पण खाल्ले डाएटचे पोहे.
हम्म.
तर गाईस बघा, अशा प्रकारे मस्तपैकी छान तयारी केलेली आहे. आजचा लुक जरा वेगळाच आहे ना, कारण व्हाईट कलर आहे ना, व्हाईट कलर तर जामच भारी दिसतो. तर चला याच्यावरती पटापट मी फोटोशूट करते आणि रील्स टाकेन आपल्या इंस्टाग्रामवरती, Jyoti Patil ऑफिशियल इंस्टाग्रामवरती अकाउंट आहे, जा फॉलो करा. यूट्यूबवर तर तुम्हाला माहितीच आहे Jyoti Patil vlog, परत इंस्टावरती आहे Jyoti Patil ऑफिशियल, फेसबुकवरती आहे ज्योती भगवान पाटील. तर लगेच तुम्हाला काय करायचं माहिती आहे, फॉलो करायचं आणि लाईक करायचं मित्रांनो. चला मस्तपैकी रील काढूया, फोटो काढूया. शूटिंगला बाकीचे सर्व गेलेत, मी आहे इकडे आणि इथे रंजिताताई पण आहे. रंजिताई एकदम मस्त पिंक मध्ये तयार आहे आणि मी व्हाईटमध्ये. कॉम्बिनेशन खूप छान वाटतोय फोटोमध्ये. आता आम्ही फोटो काढतो आणि तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो काय झालंय, माझं मेकअप लवकर झालेला आहे आणि मी आता इथं बसले आणि इथं आई आहे. मी जेव्हा गेले वेळी पण इथे शूटला आलो ना तेव्हा पण होत्या आणि हे घर त्यांचंच आहे, त्या सांभाळतात. अजून मोठं घर पण आहे दुसरीकडे. पण तुम्हाला माहिती आहे का या आईंचं वय किती आहे? अंदाजे तुम्हाला कळलं नसेल, कळलंही असेल, पण आईंचं वय आहे 90 ना, 90 वय आहे. आणि आम्ही जेव्हा आलो इथे तेव्हा ते देवपूजा करत होत्या. त्यांना सगळे देवाचे जे गीत आहेत सर्व मस्त पाठांतर आहे 90 वयामध्ये. आणि आमचं आता अंगमास दुखतं, घरी गेल्यावरती हे दुखतं ते दुखतं. इकडे बघा. हा, मग तुम्हाला काय सांगायचं का आपल्या पब्लिकला? हा, पोरांना सांगा जरा, आताच्या सुनांना काय कशी कामं करायची ते जरा. तुमचं नाव सांगा पहिले.
आता कोणी वलकिली म्हणा.
<laughs> तुमचं नाव सांगा.
भागीरथी नारायण नाकवा.
भागीरथी नारायण नाखवा नाव आहे. नाखवा शब्द लागला म्हणजे विषय संपला. नाखवा म्हणजे बापरे. त्यांची बोट पण आहे. किती बोट आहेत तुमच्या?
आमच्या किती 5 छान वाटतं आता.
5-6 बोटी आहेत त्यांच्या. आणि पहिल्यापासून त्या काम करतात आणि अजून त्या अशा एकदम ते दाखवा, हात दाखवा, हात दाखवा, ये एकदम कडक आहेत त्या. तर मग काय आताच्या पोरींना काहीतरी सांगा, कशा जरा थकतात, म्हणजे मी पण थकताव जाम.
आताच्या पोरींना काय सांगतय, आपला संसार आहे त्याला हातभार आपला पाहिजे.
नाही.
बरोबर.
मग यो संसार आपला आहे, याला हातभार कोणता आपला पाहिजे.
बरोबर आहे.
हा? मग कामवाली आज आहे तर उद्या नाही.
उद्या नाही, कामवाली बोलेल मी चाललो घरा, मग नंतर कोण करल?
मग कोण करील? आपल्यालाच करायला पाहिजे ना.
कोण करल? आई, तुम्हाला माहित आहे का मी आता इथं शूटिंगला आली, मला पण पोरं आहेत, माझं लगीन झालेलं आहे. मी घरच्या पोरांना जेवण सगळं करून इकडे आलो आणि आता घरी गेल्यावरती चिकन बनवायचं आहे.
हा. मग
नवऱ्याने सांगितलं चिकन आल्यावर बनवायचाच, ते काय मला माहिती नाही, तुझं काय काम आहे ते कर, पण घरातली कामं करून आम्ही येत आहोत.
असू दे. हो हो.
तर असंच आहे का इथे 90 वय आहे ना, माझं 34 वय आहे, 34 एजची झाले मी तरी बघा. म्हणजे आता निघते मी तर शूटला जायचं, रील्स पण काढायचे आहेत, पण जाम भारी वाटलं आईला भेटून. आणि दरवेळी आम्हाला आई भेटतेच आम्हाला. तर मित्रांनो इथं शूट चालू आहे, तर चला आपण तिकडे जाऊया जरा, तुम्हाला शूट दाखवते कशी चालू आहे. म्हणजे डान्स सेटअप चालू आहे सध्या तिथे. पण इकडे बघा ना किती भारी आहे. आपल्या साईडला एवढा समुद्र बघायला भेटत नाही, इकडे आल्यावरती हे सगळं लोकेशन बघायला मिळतंय. बोट बघा किती मोठी आहे बघा, या बोटी बघा किती भारी वाटतात. आणि इथे या 3 बोटी आहेत, ही मोठी बोट आहे, त्याच्यानंतर ही छोटी आणि ही छोटी बोट आहे. एवढ्या मोठ्या समुद्रामध्ये ही छोटी बोट फक्त एक नाखवात चालू शकतो, तो म्हणजे आपला आगरी कोळी माणूसच. कोणाची हिंमत आहे का एवढ्या मोठ्या समुद्राशी खेळण्याची? हिंमत आहे ती फक्त आपल्याच माणसांमध्ये. म्हणून खूप प्राऊड फील होतं मला नेहमी सांगण्यात का मी आगरी कोळी आहे. आणि इकडे बघा ही बोट चालू आहे. आणि मला तिकडे सर्व लोक विचारतात कोणतं पिक्चर आहे हा, याचे डायरेक्टर कोण आहेत, रायटर कोण आहेत, तर मी बोला मला काहीच माहिती नाही. डायरेक्टर रायटर मूवी कुठला आहे हा?
हा मूवी आहे उरण करंजाचा एक अनोखा प्रसंग.
तुमचा आवाज बसल्यामुळे तुम्हाला समजतं हा पूर्ण गाणं तुमच्यावर जिम्मेदारी आहे.
हो.
तेव्हा आवाज पूर्ण ज्याच्यावर जिम्मेदारी असते ना, ज्याचं गाणं असतं ना, त्याची असंच हा कंडिशन असते, आवाज गेलाय
कंडिशन म्हणजे हे आणा, ते आणा, हे करा, ते करा, एक रागावतो, बरोबर ना?
ते करा, टेन्शन असतं. <laughs> हो हो हो, बरोबर.
काय मित्रांनो, मित्रांनो बरोबर एक रागावतो, एखाद्याला मनवायला लागतं.
सर्वांचा मान बिन ठेवायला लागतं, कोण रागवतं. म्हणजे अनुराधा ताई तुझ्यावर रागवले असं काय मी ऐकलंय?
कोण नाही, ताई नाही रागवणार.
अनुराधा पाटील, अनुराधा रोशन पाटील तुमच्यावरती रागवले, मी असं काहीतरी ऐकलेलं आहे.
ताई माझ्यावर रागवणारच ना ताई.
तर इकडे बघा रडते ती, एवढा राग आलाय तिला.
जा पहिला ते पाणी.
नको रडूस, कशाला रडतेस. आणि इकडे बघा आपले डायरेक्टर जे आपल्याला सकाळपासून सँडी सकाळपासून आपल्याला भेटले नव्हते, डायरेक्ट लोकेशनवरती आले होते. कॅमेरामॅन नाव काय? ऋषभ.
हो गया.
ए, तुम्ही काय करशाल? काय करशाल?
नॉर्मल आता.
तिकडे बघा, सर शिकवतात बघा.
हा, चलो घे.
या जसं काही जेवल्याच नाहीत, जेवायला बसले ताट घेऊन.
बॅटरी पण लो झाली.
बॅटरी लो झाली का कसली? तर इकडे बघा, हे तुम्हाला कधी बघायला भेटलं नसेल, आज आपल्याला बघायला भेटणार. ही बोट या समुद्रात उतरवायला घेतलेली आहे इकडनं आणि हा सीन खरंच खूप भारी आहे. आपल्याला कधी बघायला भेटणार ना अनु? हे या गोष्टी आपल्याला बघायला भेटत नाही. हा, तर ते खालती ही बोट इथं उतरवतील आता. ओ my God, पहिल्यांदा हे बघायला भेटतंय. खरंच अनुभव खूप सुंदर आहे हा. बोट आता पाण्यात उतरवायला घेतलेली आहे. खूप काळजीपूर्वक काम करावं लागतं बघा. नुसतंच बोलतात ना आगरी कोळी लोक, मेहनत पण तेवढी आहे आमची. टायटॅनिक आपली उतरत आहे आता पाण्यामध्ये. बघा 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 बघा, टायटॅनिक पाण्यात उतरायला घेतली. तर आता आम्ही आलोय द्रोणागिरी मंदिरामध्ये आणि भूषण दादाने एवढ्या घंट्या वाजवल्या जसं भूषण दादाचा सव्वा नवस पूर्ण होणार आहे. तर द्रोणागिरी आईचं दर्शन घेऊया आणि आता शूटची सुरुवात करूया. म्हणजे माझा जो भाग आहे तो या मंदिरामध्ये आहे. रंजिताईचा आहे, इकडे रंजिताई आहे, तिचा पण भाग आहे आणि विश्वता. चला तर माझ्यासोबत सँडी दादा आहेत पार्टनरमध्ये. तुम्हाला सँडी दादाचा लुक दाखवते. आज मी एकदम डल आहे, नेहमी मी चांगली दिसते, पण आज माझ्यापेक्षा सँडी दादा चांगले दिसतात बघा.
हाय, तुम्हाला बरं वाटला.
चैनी विनी
जेपी मला बोलली, भारी दिसता, विचार कर तू, जेपी बोलली.
<laughs> म्हणजे आज माझ्यापेक्षा चांगले दिसतात, कारण फुल चैनी विनी घालून एकदम, आणि कपडा सुरका पण जाम भारी आहे, ब्लॅक कलरचा सुरका आहे खास करून. तर चला, आमची जोडी आहे गाण्याची आणि एकच लाईन आहे, मनाची इच्छा. अख्ख्या गाण्यामध्ये एकच लाईन आहे, पण असं जे आपल्या फ्रेंड्स लोकांना हेल्प करायला पाहिजे म्हणून आम्ही आलोय. तर चला सॉंगची शूट करू. बघा दादांचा सुरका पण एक नंबर आहे, ब्ल्यू कलरचा. रेकॉर्ड मोडताय सगळे तुम्ही, म्हणजे आमच्या मेकअप समोर तुमचे कपडे कॉस्ट्युम खूप छान आहेत कोळी. आता इथे पण शूट चालू आहे अजून.
गुलाल उचलून आहे ना, गुलाल उचलायचा आहे ना ह्यो. इकडे शेवटचा मॉन्टाज बघा. ए ऋषभ, इकडे बघ, लक्ष दे.
तू ये ना आता.
मी बघ काय सांगतो, ऍक्शन दे. ऍक्शन दिला, लुक आला की या बोलले की लगेच पाहिजे उडून येतील. ओके, चलो. ए घ्या सँडी, झाला झाला शेवट. Camera on, Action.
बघा असा. smile.
स्माईल.
या पाय एक माग पुढं झालं.
चालतं चाल. ठीक आहे, असं जाऊ दे. त्यानंतर समजा एक लंगरा होता कोणतरी.
जा आता पाया.
चला आता मित्रांनो, ब्लॉग इथे संपवते. आता तुम्ही विचारा एवढी भिजली का? आता पक्का पाऊस पडत होता, <laughs> पक्का पाऊस पडलेला, पण मेकअप नाही गेला.
अरे हो ना, माग बघ आता.
आता जात आले एवढा म्हणजे आम्ही रील्स काढल्यात ना, खूप जोर जोरात डान्स केल्यामुळे असं झालेलं आहे. आणि अंधार झालेला आहे, आता सगळे निघालेत. काय तुझं नाव?
साक्षी.
साक्षी, thank you भेटल्याबद्दल. तुझं नाव काय इकडे? निधी. या होत्या, यांना शेवटपर्यंत कॉन्ट्रॅक्ट दिला होता राहायचा. <laughs> म्हणजे खूप सकाळपासून नाचताय ते, आम्ही तरी मधीत नाचलो, पण त्या शेवटपर्यंत. त्या दोघींना बोला ना. आणि माझे पार्टनर होते सँडी दादा.
Hi guys.
Sandy दादा आज पार्टनर होते, मस्त नाचले ते पण, मस्त केलं.
ए बाजूला जरा साईडला.
इथे भूषण मेर आम्हाला फुल सपोर्ट करायला, जेवणाची सोय करण्यासाठी.
हाय, धन्यवाद मंडळ, असंच आभारी राहील तुमच्यासाठी.
आणि सगळ्यात जास्त मेहनत माझीच आहे, घाम किती निघतोय.
अर का मेहनत का होती ती जरा?
आणि विश्वता मेहनत म्हणजे घाम बघा किती निघतोय, त्याच्यावर समजा जास्त काम मीच केलं यांच्यापेक्षा.
नाही, कुठली मेहनत होती मला सांग. अरे तो मेकअप बी नाही विचारला तुझा.
हो. ए, इकडे का चिमणी, चिमणी,
अग अग चिमणे,
चिमणी, तुमचं नाव सांगा.
काय म्हणता सासूबाई?
दुर्वा. तुझं का? रुही. सकाळचा कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झाला यांचा. सकाळपासून बिचारा दोघी लहान असून पण त्या सकाळपासून होत्या. असंच गाण्याला फॉरवर्ड करा, लाईक करा माझ्या व्हिडिओला पण.
थोडं साईड ना प्लीज, थोडं थोडं बेटा इकडे.
आणि आपला मेकअप आर्टिस्ट पण आपल्या सोबतच आहेत. आता लेन्स काढायला लागतील कारण सगळा घाम त्याच्यात घुसायला लागला डोळ्यामध्ये. आणि इथे विश्वदाचा नवरा सुद्धा आलेला आहे आम्हाला हेल्प करायला. म्हणजे आता आम्ही घरी, तुम्ही ते सांगता चला निघा घरी लवकर, जा घरी एकदाच्या. आणि इकडे आणि आपली रणजिताई, बाबा रणजिताईने सर्व काढलं का काय?
ए बाजू बाजू ना, बाजू ना प्लीज.
मी इथं अंधारात अजून काली दिसायला लागलो. तर रणजिताई तू पण खूप दिवसांनी त्या आईला अंधारात, एक तर पहिलेच काल्या आणि अजून अंधार.
हे बघ आता. हा ना, आता अंगान आले आणि बाय आहे बघ.
हा ए रणजिताई खूप दिवसांनी भेटलेली आणि खूप जाडी जुडी झालेली आहेस तू. तर जाडी जुडी नको, बारीक हो माझ्यासारखी. गाल आपल्या आतमध्ये गेले पाहिजे. हो, पण हे बघ याचे गाल मस्त बाहेर आलेले आहेत, पण अशी मध्ये खूप छान दिसते. तर चला आता ब्लॉग इथे संपते, खूप दमले.
अरे
जर एंड तरी कर ब्लॉगचा तुझ्या स्टाईलमध्ये.
काय बोलू, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ताईच्या चॅनलला.
बाय, एंड कर.
चला तर Jyoti Patil एकदम खूपच एकदम स्लिम अँड ट्रिम झालेली आहे आणि तिला आता मी जाडी दिसते. सो ती जाडी झाल्यानंतर मी बारीकच दिसणार, म्हणून ती पटापट जाडी होऊ द्या.
<laughs> नको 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 नको.
आणि तिच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चलो बाय.
चालली चल ना प्लीज. बाय.